तर Eknath Shinde यांनी या घेतलेल्या भूमिकेनंतर सुषमा अंधारे यांनी Eknath Shinde यांच्यावर टीका केलेली आहे. भाजपावर सुद्धा टीका केली आहे. शिंदेंची भूमिका ही भाजपाच्या दबावातून आहे असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. हा निर्णय तेवीस तारखेला घ्यायला हवा होता असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. मुख्यमंत्रीपदासाठी शिंदेंचे शेवटच्या क्षणापर्यंत Eknath Shinde यांनी प्रयत्न केले, मात्र मुख्यमंत्रीपदाची बौद्धिक कुवत नसल्याचं शिंदेंकडून सिद्ध झालंय अशा जोरदार भाषेत सुषमा अंधारे यांनी टीका केली आहे.
मला असं वाटतंय की ते मुख्यमंत्री पद हे बघा, त्यांना जर संविधानाने चालायचं असतं तर तेवीस तारखेला निकाल लागलेला होता, काल सव्वीस तारखेला संविधान दिवस होता, तर त्यांनी तो कालच निर्णय घेतला असता. पण मुळात या लोकांना संविधानाने चालायचंच नाहीये. हे राज्य, ही व्यवस्था कम्प्लिटली मनुवादावर चालणारी व्यवस्था आहे आणि जेवढं काही मला कळतंय त्याच्यानुसार यांच्या मनुवादी विचार व्यवस्थेनुसार हे बहात्तर तास घेणार आहेत, कारण बहात्तर तासामध्ये अमावस्या उलटून जाणार आहे आणि मग अमावस्येच्या नंतर, कारण अमावस्येपर्यंतचा जो एकूण आत्ताचा काळ आहे तो त्यांच्या दृष्टिकोनातून राजकीय निर्णय घेण्यासाठीचा गंडकाळ मानला जातोय. तर या गंडकाळात ते कुठलाही राजकीय घडामोड होणार नाही. अमावस्येच्या नंतर ते सगळं करतील, कारण मनुवादी लोक मनुवादी पद्धतीने चालतात.